कुठून कुठून
मावशीने 2 पीस लावून दिले ना, 12चे 14 करून दिले.
हा 12चे 14 पापलेट दिले.
तुम्ही कसं चिंबोरे आहेत, खेकडे, ते त्यातल्या त्यात चांगली आणि स्वस्त मच्छी आपल्याला दिली आहे. 300ने 5 मुशा दिलेल्या आहेत.
अच्छा, घरी सांगितलंय.
अच्छा, घरी घ्यायला ठेवल्या मावशीने, देत नाही आहे मावशी. मस्त मोठा हलवा होता अर्धा.
हो, कशी खापरी पापलेट? 600.
3500ला. किती आहे ती पीस?
6.
कोलंबी, हलवा, सुरमई. तिकडनं आपण एक कोलंबी देखील घेतोय. 400ला वाट आहे आणि थोडी लावून देते मावशी. मावशी दे.
आतापेक्षा काय नाही, जोडी.
1500ला पूर्ण वाट आहे हा? जोडी. ते बोयटा आहेत, बोय मासे खाडीतले. चिंबोरे आहेत छोट्या छोट्या.
700ला देणार.
कशा या?
1000ला वाटत.
1000ला वाटा. 1 2 3 4 5 6 6 चिंबोऱ्या 1000ला.
राम राम मंडळी. तर तुम्हाला माहितीच असेल की नुकतीच दिवाळी पार पडलेली आहे आणि आपण जाणार आहोत मालाड फिश मार्केट एक्सप्लोअर करायला. लास्ट टाइम आपण ससून डॉकचा फिश मार्केट एक्सप्लोअर केला होता आणि त्याला तुमचा प्रतिसाद असा उत्तम मिळाला होता. त्याच्यासाठीच आपण आता हे तुम्हाला माहितीच असेल की काही वातावरण चालू आहे, ते वादळ वारा, त्याच्यातच मध्ये पाऊस पडतो आहे, त्यामुळे सगळ्या बोटी या समुद्र किनाऱ्याला लागलेल्या आहेत. त्यात सुद्धा आपल्या फिश लवर्ससाठी काय मच्छी उपलब्ध आहे ते आपण आज बघूया मालाड फिश मार्केटला आणि त्याचे रेट जाणून घेऊया आणि कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी आहे ते पण आपण जाणून घेऊया. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटतो आहे ते देखील आम्हाला अभिप्रायामध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. चला तर मग आपण जाऊया मालाड फिश मार्केटला.
पोचलो आहोत मालाड मार्केट, फिश मार्केट येथे. इथून आहे एंट्री. इथून मार्केटमध्ये, फिश मार्केटमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. अत्यंत गजबजलेला असा हा मार्केट. आपण सकाळी आलो नाही आहोत, संध्याकाळी 4चा जो मार्केट लागतो त्याच्या टायमिंगला आलो आहोत. प्लॅटफॉर्मला लागूनच हा मार्केट आहे. तर चला आज जाऊन बघूयात. सुकी मच्छी. अचानक झालेल्या वादळामुळे आणि पावसामुळे बोटी बाहेर काढून ठेवल्या आहेत आणि मार्केट पूर्णपणे सुन्न आहे. मार्केट पूर्णपणे सुन्न आहे. कोलंबी, हलवा, सुरमई, ते पापलेट आहेत. छान जिताडा, क्या बात आहे.
मॅटर चालू आहे.
मांदेली पण आहे, शिंपले पण आहेत, बारकी पापलेट आहेत, कॅटफिश.
800 ला.
एवढंच मोठी
नका काढू आमचं.
तुमचा नाही काढत आहे,
साईज नाहीये.
करली कशी आहे? 500ला वाटा आहे. करली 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 300चे एक आहे, कमी करणार. कितीला पाहिजे बोल, एकच आहे.
कोलंबी
हे 500चा वाटा कमी करणार. तुला कितीला पाहिजे ताई?
मावशी कसं आहे हलवा?
2500 नाही, 2000.
2500 ला मोठा आहे.
भरपूर मोठा आहे.
आणि कोलंबी
500ला वाटा आहे. लॉलीपॉपच्या कामाची कोलंबी, जम्बो कोलंबी.
500 ला वाटा.
500ला वाटा कोलंबी,
कशी आहे कोलंबी? 500 का वाटा. हा
500 रुपये वाटा
हो
कोलंबी आहे बऱ्यापैकी मार्केटमध्ये आज. 600 रुपयाला देते ही मावशी. शिंपल्या भरपूर आहेत इथे, 150ला 2
घेऊया काय?
घ्यायचेत घे.
हा एक डालो ना वो थाना से इधर आए हम लोग.
चला शिंपल्या घेतल्या आणि अजून एक लावून पण दिली त्यांनी. हा आजचा भाव आहे 1 नोव्हेंबरचा. वादळ तुफान आल्यानंतर देखील बऱ्यापैकी मच्छी दिसते आतमध्ये, बाहेरून दिसत नव्हती.
हे आहे जीपे, जीपे है दे देना, पण छोटे आहेत एकदम.
इथे माकुल आहेत ना हे?
माकल कसे आहेत मावशी? 250.
माकुल 250.
250.
बगळ्यांची पण सभा भरली आहे इथे छान अशी. हा बघा वाट बघतोय का खायला मिळेल असं. बोंबील 100ला आहेत,
काय 100 रुपये बोंबील. हा चिंटू बोंबील आहेत
पाहिजेत? तिथे पण आहेत बोंबील.
100 रुपये.
हे का बाय, 100 रुपये वाटा आहे ताई.
छोटी मच्छी बऱ्यापैकी आहे.
या पापलेट
इकडे पण पापलेट दिसत आहेत. कशी आहे पापलेट मावशी?
पापलेट 1000ला 12.
लय महाग मच्छी, लय महाग. तुफानाने पूर्ण वाटच लावून टाकली आहे.
कसलेच चिंटू पेंटू
मच्छी महाग झाली आहे म्हणजे.
एक घे 400 दे.
कोलंबी 800चा वाटा आहे आणि आम्ही पापलेट घेतोय.
ए भाई दोन्ही 800 ला बोलली ना?
अच्छा दोन्ही 800,
दोन्ही दोन्ही.
दोन्ही 800ला. आणि ही पापलेट 600ला किती देते मावशी?
12
12 ना? हा मावशी किती देतेस?
हो.
600ला 12 पापलेट, बऱ्यापैकी मोठी आहेत.
आता
मावशी एक लावून दे.
दिलं दिलं.
12 दिले ते 13 दिले. चल मावशीने छान. ते मावशी इथे बसते याच्या इथे 1 नंबरला. तिकडनं आपण एक कोलंबी देखील घेतोय. 400ला वाट आहे आणि थोडी लावून देते मावशी. मावशी दे.
वा, मासा थोडा महागच आहे बोलते मावशी. बोटी जास्त आल्या नाहीयेत वादळामुळे.
200 रुपये वाट.
एवढी कोलंबी बऱ्यापैकी आलेली आहे 400ला. चला, म्हणजे मावशीने आपल्याला पापलेट पण लावून दिले आणि कोलंबी देखील लावून दिली. Happy customer. ते बोयटा आहेत, बोय मासे खाडीतले. काय पुढे काय मॅडम?
सगळं तेच आहे. आज काय कमी आहे ना मच्छी?
खास आपण निघालो आज 1 नोव्हेंबरचा ताजा भाव सांगायला.
हे बघ खेकडे.
इथे चिंबोरे आहेत छोट्या छोट्या.
700ला देणार.
कशा या?
1000ला वाटत.
1000ला वाटा. 1 2 3 4 5 6 6 चिंबोऱ्या 1000ला. अरे वा, या मावशीकडे आपली मुशी देखील आहे. विचारूया मावशीला. विचार कशी आहे मुशी?
कशी आहे मावशी मुशी?
400ला आहे.
400ला एक.
400ला एक.
लय महाग.
400ला 2 आहे.
तर 400ला 2.
400ला 2, तरी पण लय महाग. बघूयात पुढे सुरमई आणि हलवा. इथे सुरमई आहेत बऱ्यापैकी आणि हलवे पण आहेत आपले, पापलेट पण आहेत.
माझी पडते 450 रुपयाची ती.
कशी ग सुरमई मावशी ही?
कुठली? ही मोठी 1500ची आहे.
अच्छा,
आणि ह्या इकडच्या?
ही 1000ची आहे आणि ही 400ची आहे.
अच्छा, हे 1000
1500 दोन वीत. त्या 1000ला आहेत, 1 फुटाचे आहेत या, आणि त्या छोट्या आहेत ते 400.
आणि ही 400. काय ग पापलेट कसे आहे?
500ला वाटा एकच भाव.
500ला पापलेट.
500ला वाटा, एकच भाव.
तुझे का मावशी? ए मावशी, 250 रुपयाला.
चला पुढे जाऊया.
मंडळी, तर तुम्ही बघू शकता आपण संध्याकाळच्या मार्केटला आलेलो, कारण की आपल्याला सकाळच्या मार्केटला येणं पॉसिबल नव्हतं. तर बऱ्यापैकी तसं मच्छी आहे, पण आता वादळामुळे बोटी न गेल्यामुळे थोडी मच्छी कमी आहे,
पण तरी त्यातल्या त्यात बऱ्यापैकी मच्छी दिसते खाण्यापुरती.
बऱ्यापैकी आहे.
आजचा भाव खास काय होता मार्केटमध्ये चालू आहे वादळ आल्यानंतर देखील, तर तुम्ही थोडं मार्केट फिराल तर तुम्हाला चांगली मच्छी मिळू शकेल, थोडा घासाघीस करून. आणि होलसेल मार्केट असल्या कारणाने
भाव होतो. हा,
बऱ्यापैकी स्वस्त दरात मिळेलच मच्छी, पण थोडी तुम्हाला घासाघीस करावी लागेल. चला पुढे बघूयात. इकडे रावस आहे वाटतं.
हे काय रावस आहे ना? आणि हे कशी खापरी पापलेट?
3500ला.
600.
3500ला. किती आहे ते पीस?
6.
6 पीस 3500ला.
आणि हे 1500.
हे 1500ला आणि हे 3500ला 6 पीस.
खापरी पापलेट.
पापलेट आहेत.
1000. आज मुशी घेऊन जायचाच बेत आहे, विचारू मुशी कशी आहे.
कशी आहे मावशी मुशी? 500ला 3.
500. लय महाग बाई, लय महाग. हे आहे आमच्या मॅडमची मैत्रीण, यांच्याकडे पण बरेच मासे आहेत.
कोलंबी पण घेतली आम्ही तिकडे, लावलीच नाही. कोलंबी पण घेतली तिच्याकडे. काय पॉपलेट कसे आहे पॉपलेट? माझा मॅक्सी अडकलोय.
1200.
1200. आणि हे
1200,
ते मोठे 2200.
मोठे 2200, पुढचे 1000.
2.
कर चार.
मावशी बोलते बोनी करायला, पण लय महाग झाली आहे मच्छी. मोठी आहे. मावशीकडे अर्धा हलवा आहे. मावशी कसा देशील हा हलवा? कसा देशील?
1200 बोलते.
घरी चालवला पाहुण्याला.
घ्यायचा तो हलवा, सांग ना.
फोन आला मला, दुसरीकडे मला भेटणार नाही ना हलवा, घरीच
अच्छा, घरी सांगितलंय.
अच्छा, घरी घ्यायला ठेवला मावशीने, देत नाहीये मावशी. मस्त मोठा हलवा होता अर्धा.
हो हो हो.
आपल्याला घ्या दोन्ही वाटे मस्त.
पापलेट बघतो, थांब येतो. मावशीकडे सुरमई पण आहे, मोठा हलवा पण आहे, पापलेट आहेत. खापरी पापलेट कशी? हा, 1500ला. बऱ्यापैकी आहेत मोठी.
खूप मोठी आहे. आतापेक्षा काय नाही, जोडी.
1500ला पूर्ण वाट आहे हा? जोडी. लय महाग.
5000 का 3?
यांच्याकडे मोठा रावस आहे 3000ला.
केवढा मोठा आहे बघ.
तेवढा मोठा आहे हा. भरपूर मोठा रावस आहे, 3000. पुढे जाऊया चला बाहेरच्या दिशेने. पुढे पण सगळीकडे पापलेट आणि
त्याला फोटो
रावस दिसत आहेत. हे काय घेतले ना, हे बघ केवढे घेतले मासे. जातोय त्यांच्याकडे मासे घेत जातोय. इथे मासे साफ देखील करून मिळतील.
अरे अरे, इकडे साफच करायचंय रे, मच्छी नाही आहे इकडे.
या ताई देखील मासे साफ करून देतात. यांच्याकडे बारके हलवे विचारू. 800ला 2. आणि सुरमई कशी आहे? Sweet water fish.
अरे
गोड्या पाण्याचे मासे, रोहू आणि काय बरं बोलतात ते,
चिंबोरी.
कशी मुशी? बारकी आहेत.
350ला 5 आहेत दादा.
350ला 5 घेऊन टाक चल.
माझा नको का
नाही काढत आहे. होय होय,
देव.
300 नाही कर.
20 रुपये देव जा.
ते त्यातल्या त्यात चांगली आणि स्वस्त मच्छी आपल्याला दिली आहे. 300ने 5 मुशा दिलेल्या आहेत. चिंबोरे आहेत, खेकडे.
पीस केलेले आहेत. आपल्या हर्षल काकाला आवडतात ना असे वाले रावस. घ्यायचे आहे का?
250ला.
ते देणार
250ला एक आहे ग.
250चे 200-200 ला.
बांगडे 100 रुपये.
तुमच्याकडे बांगडे पण आहेत. कसे दिले बांगडे?
बरं आहे दादा, एक लावून.
इथे तुम्हाला असा काढलेला बर्फ पण मिळेल. 10 रुपयापासून सुरुवात आहे बर्फाला. हे यांचं दुकान आहे. तुम्ही लांब कुठे मच्छी घ्यायची असेल, घेऊन जायची असेल तर बर्फात टाकून तुम्ही घेऊन जाऊ शकता. हां,
लोकल मच्छी मार्केट बसतं आणि जे आता आपण एक्सप्लोअर केलं ना ते होलसेलचं मच्छी मार्केट आहे. तिकडून सगळे मच्छी घेऊन इथे विकायला बसतात.
तिकडे होतं ते.
पण
अच्छा, इथे विकायला बसतात सगळे.
आता मच्छी कमी असल्यामुळे कोळणी पण जास्त आल्या नाही आहेत, कारण की कोणत्या कोणत्या कोळणींचा लोकल पण स्वतःच्या होड्या असतात, त्यांची स्वतःची पण मच्छी असते.
बरं, मुळे थोडा शुकशुकाट आहे सगळा मार्केट आज
तर तिकडे कापणाऱ्या बसल्यात, शुकशुकाट आहे.
तिकडे भरलेलं आहे त्या साईडला पलीकडे. चला मग जाऊया घरी. बरी मच्छी घेतली आहे, दाखवूया आता काय काय घेतली ती. घेऊयात.
दिला डबो आमचो.
चला
तर आता आपण तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय मच्छी घेतली. मच्छी तशी कमी होती पण तरी सुद्धा आम्ही या घेतल्या आहेत 150 रुपयाच्या शिंपल्या. आणि आपल्याला हे 2 वाटे त्याने 150ला दिले आणि तो एक वाटा मी त्याच्याकडनं मागून घेतला असाच की दे म्हणून.
वा,
आम्ही लांबनं आलोय खूप.
मला आता बर्फ लावायचा आहे ना, लावायचं आहे.
हा, आता अशा प्रकारे आपण एक एक मासे अरेंज करून घेऊया.
खळव्याला घेऊन जायचं कारण का
आणि हा बर्फ पण आम्ही तिकडनं घेतला, 10 रुपयाचा विकत, तुम्ही बघितलंच असेल. तर ह्या आहेत कोलंबी, बघू शकता तुम्ही. त्यात बर्फ टाकलाय.
बर्फ आहे पूर्ण ना, राहू दे चल.
नाही नाही, दाखवते तुम्हाला तरी पण. हे बघा, ही 400 रुपयाची तिने आपल्याला कोलंबी दिली आहे.
दाखव केवढी मोठी हातात एक घेऊन.
कोलंबी थोडी मोठी साईज होती त्यामुळे बऱ्यापैकी मोठी अशी कोलंबी मिळाली आहे आपल्याला.
400 ने वाटा 1 किलोच्या वरच जाईल वाटतं.
400 रुपयाला वाटा. नाही, 1 किलोच्या आसपास असेल, एवढी पण जास्त नाहीये.
ठीक आहे, नेक्स्ट
मग आपण घेतली आहे ही मुशी
मुशी
आणि मुशी त्याने आपल्याला दिले आहेत 300 रुपयाला 5.
300 ला 5, बऱ्याच मोठ्या आहेत.
बऱ्यापैकी मोठ्या आहेत.
अरे वा, मंजिरीला बघायची आहे मच्छी.
तर आपण आता ठेवूया हे नीट अरेंज करून, जेणेकरून आपल्याला जायचंय आता कळव्याला ना.
आता काय
आणि हे आहेत पापलेट,
बर्फ मारून घेते.
बर्फ आधी काढून घेऊया, नाहीतर मच्छी.
आपला थर्माकोलचा डब्बा घरीच राहिला.
आपण ऍक्च्युली गेलेलो आज तुम्हाला मार्केट एक्सप्लोर करायला, मालाडचं फिश मार्केट, कारण की लास्ट टाइम आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ससून डॉक केलेला आणि त्याचा उत्तम असा तुमचा प्रतिसाद मिळाला त्याला.
ससून डॉक केलेला.
त्यामुळे आम्ही आता ठरवलं की मालाडचं फिश मार्केट हे त्याच्यापेक्षा जरा जास्त आम्हाला स्वस्त वाटतं, कारण की आम्ही स्वतः मालाडलाच राहतो, त्याच्यामुळे हे फिश मार्केट पण एक्सप्लोर केलेलं आहे. आणि नेक्स्ट टाइम आपण आता एक्सप्लोर करूया भाईंदरचं फिश मार्केट, उत्तनचं, आणि आपण मनोरीच्या इकडची मच्छी तिकडे येते ते पण आपण दाखवूया आणि त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की तिकडे कुठून कुठून.
मावशीने 2 पीस लावून दिले ना, 12चे 14 करून दिले.
हा, 12चे 14 पापलेट दिले, कारण की त्यांना पण आता जायचंय घरी, त्यामुळे
तुम्ही त्यांच्याकडून मागाल, हा, तेच मासे दिले त्यांनी.
त्यांनी आपल्याला मच्छी दिली,
तुम्ही कशी बार्गेनिंग करता त्या हिशोबाने ते देतात, थोडं प्रेमाने बोललात तर.
लावून दिली जराशी. हा, प्रेमाने बोलत आणि जरा 2 मिनिटं तिकडे थांबून घेतलात तर तुम्हाला जरा बार्गेनिंग करून मच्छी मिळेल.
तर हा होता आजचा भाव.
तर अशा प्रकारे आपण नाही नाही करता हा एवढा 3 किलोचा डब्बा भर मासे घेतले आहेत.
वा मंजिरी, किती खाणार आहेस तू?
सगळे खाणार आहे मंजिरी.
चला मग भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.